स्वागत केलं आणि स्वागताबरोबर एक शिवसेनेची बैठक पार पडली, त्याबद्दल सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हा सगळ्यांना ज्या वेळेला मंत्री केले, त्यावेळी मंत्री म्हणून जात असताना पहिल्यांदा आपल्या पदाधिकाऱ्यांना भेटावं, आपल्या पदाधिकाऱ्यांचं सूचना म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने काम करावं या सगळ्यांबद्दलच्या स्पष्ट सूचना दिलेल्या असल्यामुळं जिथं जिथं आपल्या पक्षाचा मंत्री जातो तो पक्षाचा कार्यक्रम पहिला, पक्षाची बैठक पहिला आणि मग शासकीय कार्यक्रम दुसरा, अशा पद्धतीचा कार्यक्रम करतो. त्यामुळे आज कमी वेळामध्ये आपला सगळ्यांना आम्ही निरोप दिला, परंतु कमी वेळातल्या निरोपामध्ये सुद्धा उत्स्फूर्तताच इतकी आहे, कदाचित निवडणुका आल्यामुळे सुद्धा असेल, परंतु निश्चितपणाने त्या सगळ्या उत्स्फूर्ततेच्या जोरावरती उद्याच्या सगळ्या निवडणुका जिंकण्यासाठी सुद्धा शिवसेना सज्ज आहे असं म्हणायला काही हरकत नाही. एवढं चांगलं काम आणि एवढं चांगलं संघटन आपण सगळ्यांनी उभं केलं. खरं तर दोन तीन गोष्टींवरती आपण निश्चितपणाने बोललो पाहिजे. शिवसेनेचं संघटन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रात राजकारण झालं, राजकारणानंतर विकास काम झालं आणि विकास कामाच्या नंतर जननायकाची प्रतिमा घेऊन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काम करतायत. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांमध्ये जर बघितलं तर सर्वाधिक पक्षप्रवेश होत असतील तर ते फक्त आणि फक्त शिवसेनेत होत आहेत. दररोज हजारो माणसं, अगदी शाखा प्रमुखापासून सामान्य कार्यकर्त्यापासून ते आमदार, माजी आमदार, मंत्री, माजी मंत्री सगळेच्या सगळेजण आपल्याकडे यायला निघाले. त्याचं कारण इतकंच आहे की आपले नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी प्रूव्ह करून दाखवलं की आपणच स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंचा वारसा चालवू शकतोय आणि लोकांना लोकातला शिवसैनिक पाहिजे तो आपण देऊ शकतो, अशा प्रकारचं काम केलं. आपण सगळ्यांनी बघितलं असेल गेल्या 2.5 वर्षांमध्ये मागाशी सुद्धा आपण सगळ्यांनी त्याचा उल्लेख केला. लाडकी बहीण योजना असेल, ज्येष्ठांच्यासाठी योजना असतील, शेतकऱ्यांच्यासाठीच्या कर्जमाफीचा योजनेचा महत्वाचा मुद्दा असेल, MSEBच्या 7.5 HP पर्यंत कर्ज आपल्या वीज माफीला घेण्याचा अतिशय महत्वपूर्ण निर्णय असेल, एकापेक्षा एक असे अनंत निर्णय घेतले की ज्या निर्णयांच्यामुळे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व क्रांती घडली. 180च्या डिग्रीनं जसा एखादा काटा फिरावा, लोकसभा ते विधानसभा जर आपण बघितलं तर ते सगळंच्या सगळं चित्र बघितलं तर ते सगळं चित्र आणि त्या सगळ्या चित्राच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर असणारा लोकांचा विश्वास, या सगळ्यांमुळे हे सगळं शक्य झालं. साहजिकच महाराष्ट्रामध्ये प्रचंड यश मिळालंय. मिळालेल्या यशानंतर आपण सगळेजण सत्तेत आलो. सत्तेमध्ये थोडे सीट शेअरिंग मध्ये ज्या पद्धतीने संख्याबळ होतं, लढाई जेवढी केली होती त्यामुळे आपल्याला उपमुख्यमंत्री पदावरती सुद्धा थांबावं लागलं. पण ठीक आहे, हरकत नाही. जिथं आहोत तिथं सुद्धा ताकदीनं, शक्तीनं पक्ष संघटन आणि पक्ष संघटनेबरोबर लोकांचा विश्वास आपण मिळवायचा आणि संघटन मजबूत करायचा आहे. अशाच पद्धतीचा संदेश आदरणीय साहेबांनी मला, आपल्याला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला दिला. आणि मलाच वाटतंय की त्याच पद्धतीनं धुळे शहरामध्ये सुद्धा आणि धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा याच पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी निश्चितपणानं आताच असणारं संघटन, या संघटनेमध्ये ज्या पद्धतीनं अपेक्षित असणाऱ्या चांगल्या कार्यकर्त्यांना अजून चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाण्यासाठीचं नियोजन, या नियोजनाबरोबर तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, वार्ड कमिटीतले सगळेच्या सगळे, अगदी बूथ कमिटीचे मेंबर्स सुद्धा. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही सगळेजण फक्त आमच्या पदासाठी आम्ही आमचं राजकारण करतोय असं होत असेल तर ते पक्षाच्या दृष्टीनं नुकसानीचं आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की निवडणुका आणि निवडणुकांबरोबर राजकारण ज्यांचं यशस्वी होत आहे, ज्यांच्याकडे संघटन मजबूत आहे, ज्यांच्याकडे ताकद आणि शक्ती आहे आणि जो लोकांच्या मध्ये अशा पद्धतीचं काम असेल तरच आपण यशस्वी होऊ शकतोय. ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हे सगळं राजकारण उभा करतोय, ते सगळेच्या सगळं राजकारण उभा करताना एक खांबी तंबू असणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं की एक माणूस काय करू शकतो. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, इथं सुद्धा मगापासून 2-3 मुद्द्यांवरती आपण बोललो. त्या 2-3 मुद्द्यांमधला एक मुद्दा महत्वाचा, या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं आणि महायुतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरचं सरकार आहे. परंतु या सगळ्या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये शेवटी घरात सुद्धा भांड्याला भांडं लागतंय आणि मग ते भांड्याला भांडं लागलं की जरा कळत न कळत आपल्याला सगळ्यांना सुद्धा थोडासा त्याचा राग येतोय, थोडीशी एकूण सगळा घटनाक्रम होत असतो. पण त्याच्या पलीकडे सुद्धा आपलं संघटनच मजबूत केलं. हिम्मत है मर्दा तो क्या करे खुदा, अशा पद्धतीने काम करायला सुरुवात करा. आपलं संघटन मजबूत करा. त्या संघटन मजबूत करण्यासाठी प्लॅनिंग पक्का असू देत. आमच्या सगळ्यांच्या सूचना आणि आमच्या सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या सूचना आणि त्यासाठी आम्ही आमच्या सगळ्यांना लागणारं जे काय आम्ही सगळ्यांनी सहकार्य करायला पाहिजे, त्या सगळ्या सहकार्यासाठी आम्ही तत्पर आहोत. मग आमचे उदय सामंत साहेब असतील, आदरणीय भुसे साहेब असतील, भाऊसाहेब चौधरी असतील, आमच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख असतील, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या सगळ्यांच्या सूचनांप्रमाणे संघटन आणि संघटनेच्या माध्यमातून शिवसेनेचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या काही सूचना आपल्या असतील त्या सगळ्या सूचनांच्या माध्यमातून आपण सगळेजण या धुळे जिल्ह्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने शिवसेनेचा मजबूत गड बनवण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. खरं म्हणजे आपण सगळेजण बघत असाल, सत्ता आली, सत्ता आल्यानंतर आता आम्ही मंत्री झालो, अनेक लोकांना आता महामंडळाच्या संधी सुद्धा मिळतील, परंतु प्रत्येक कार्यकर्त्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीच्या संधी आपण सगळेजण देणार आहोत. मला माहिती आहे आता इथं आमच्या आमदार मॅडम आहेत, मंजुळाताई गावित आहेत, त्यामुळे साहजिकच मंजुळाताई गावित ताईंच्या मतदारसंघामध्ये ताई म्हणतील त्या पद्धतीनं एकूण सगळं काम होईल. परंतु 5 जिल्ह्यातल्या एकूण 5 मतदारसंघातलं जिल्ह्याचं जे काम असेल, मी सुद्धा कोल्हापुरात आता शिवसेनेचा पालकमंत्री म्हणून काम करतो कोल्हापूरचा. साहजिकच माझ्या जिल्ह्यामध्ये मी ज्या वेळेला काम करतोय त्यावेळेला जरी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष या संख्या जे काही आता राष्ट्रवादीचा तर तिथे एकच आमदार आहे, परंतु आमदार असेल आणि कमी असेल तरी सुद्धा जे राज्यात सूत्र ठरलंय त्या सगळ्या सूत्राप्रमाणे आपल्याला सुद्धा सत्तेचा तेवढाच समान वाटा आपल्याला मिळतोय. आणि ज्यामुळे DPTC मध्ये असेल, जिल्हा नियोजन मंडळाबरोबर जिल्ह्यातल्या सगळ्या कमिट्यांमध्ये असेल, तालुक्यातल्या सगळ्या कमिट्यांमध्ये असेल, अगदी विशेष कार्यकारी अधिकारी सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बनवण्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं जे कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून काम करतात, लोकांमध्ये काम करतात, अशा सगळ्यांना संधी देण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की एका बाजूला जी चांगले कार्यकर्ते त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं संधी देणं, पदाधिकारी म्हणून राजकारणात अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना बरोबर घेऊन जाणं आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा भगवा अतिशय ताकदीनं, शक्तीनं, डौलानं सुद्धा या धुळे जिल्ह्यावरती फडकवण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. या सगळ्या गोष्टींमध्ये जिथं जिथं लागेल तिथं सहकार्य, जिथं जिथं लागेल त्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि मार्गदर्शन निश्चितपणाने घेऊन आम्ही सगळेजण सुद्धा तेवढ्याच तत्परतेने काम करू एवढी खात्री आपणा सर्वांना देतो. मगाशी सुद्धा सन्माननीय हिरालाल माळींनी सुद्धा सांगितलं की इथं कॅथलॅबच्या विषयाचं उद्घाटन आपण करतोय. आरोग्य विभागाच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आपण तर कल्पना आपल्या सगळ्यांना शिवसेनेची ओळखच आरोग्याशी निगडीत आहे. रक्तदानाची सगळीच्या सगळी सेवा कोणी चालू केली असेल तर ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशाने अँब्युलन्स असेल, रक्तदान असेल आणि सगळ्या आरोग्याच्या सेवा, त्यासाठी शिवसेना ही समाजामध्ये आणि समाजासाठी आहे अशा पद्धतीचं चित्र स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या सगळ्यांच्या समोर जे ठेवलं ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीनं पुढे घेऊन जातात. साहजिकच ते ज्यावेळी माझ्यावर त्यांनी आरोग्यमंत्री पदाची जबाबदारी दिली त्याच वेळा त्यांनी सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये सामान्य माणसाला, सर्वसामान्य माणसाला या सगळ्या आरोग्याच्या सेवांचा जर उपयोग झाला तरच खऱ्या अर्थानं आपल्याकडे असणाऱ्या पदाचा, आपल्याकडे असणाऱ्या संधीचा उपयोग समाजाला होईल आणि तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीचं काम करण्यासाठी आदरणीय साहेबांची आपल्याला सूचना आहे. त्यामुळे आपण सांगितलेल्या किंवा लोकांना अपेक्षित असणाऱ्या PHC मधलं काम असेल, इथं असणारा स्टाफ असेल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होत असणारी सेवा असेल, या सगळ्यामध्ये दर्जेदार पद्धतीचं काम करण्यासाठी आपण निश्चितपणाने काम करणार आहोत. आणि त्यातलंच एक पाऊल म्हणून आज सुद्धा कॅथलॅबचं उद्घाटन आपण करतोय. कॅथलॅबच्या उद्घाटनापुरता आपण थांबणार नाही, तर ते व्यवस्थितरित्या चालू झालं पाहिजे. पुढे सुद्धा या सगळ्यांबरोबर आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणा अत्यंत सक्षमपणानं लोकांच्यासाठी उपयोगाला असल्या पाहिजे. बऱ्याच वेळा शासकीय रुग्णालयांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये कमालीची अनास्था असते, काही अनेक टीकांना त्यांना सामोरं जावं लागतंय, त्याला कारण सुद्धा तशीच आहे. जोपर्यंत मॉनिटरिंग स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत हे सगळं असंच चालणार आहे. शिवसेनेचा शिवसैनिक ज्या वेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या वेळेला एखाद्या गोष्टीसाठी विचारायला जातो त्यावेळेला आपोआप काम सुरळीत लागतंय. माझी आपल्या सगळ्यांना सुद्धा विनंती आहे, जिथं जिथं चुकत असेल त्या सगळ्या चुकत असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या त्या वेळेला प्रकाश आबिटकर आमचा आरोग्यमंत्री आहे, शिवसेनेचा आरोग्यमंत्री आहे, त्याला आम्ही फोन लावतो सांगा आणि आपल्याला जे अपेक्षित आहे ते सगळं काम करून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी तत्परतेने काम करूया अशा पद्धतीची विनंती सुद्धा करतो. खरं तर अजून एक साखरीचा प्रवेशाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर परत कॅथलॅबचं उद्घाटन आहे. या सगळ्या कार्यक्रमांना सुद्धा आपल्याला पुढे जायचं आहे. परंतु माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आजच्या बैठकीच्या निमित्तानं महिला आघाडी सुद्धा खूप सक्षमपणाने काम करते. महिला आघाडीचं काम चांगलं आहे आणि उद्या सुद्धा या सगळ्या लाडक्या बहिणींच्या जोरावरती आम्हाला या धुळे जिल्ह्यातलं राजकारण सुद्धा शिवसेनेच्या विचाराचं करायचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं सुद्धा संघटन वाढणं गरजेचं आहे. सगळ्या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणं. बऱ्याच वेळा असं होत असते की आम्ही खूप मोठे असतो, परंतु मी किती मोठा आहे याच्यापेक्षा सुद्धा मी लोकांच्यात किती आहे, मी समाजाबरोबर किती चांगल्या पद्धतीने वागतो याला खूप महत्व आहे.